अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थांच्या सर्व लाडक्या भक्तांचे या भक्तिमय चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. जे भक्त आजचा स्वामी संदेश ऐकणार आहेत त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, वाईट दिवस आता संपणार आहेत. लवकरच तुझ्या जीवनात चमत्कार होईल. प्रत्येक अडचणीच्या पलीकडे सुंदर सुरुवात आहे. जीवनात प्रत्येक चांगला बदल तुम्ही आपल्या आत्मविश्वासानेच साधू शकता. आजच्या संदेशासाठी मुद्दामच तुझी निवड केली आहे. सर्व संकटांपासून तू आता मुक्त होणार आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नको. आणि आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. आता जेव्हा तुम्ही काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करत आहात त्यावेळी धीर आणि संयम राखा. खूप वेळा लोकांना वाटतं की परिस्थिती त्यांच्या विरोधात आहे, पण खरा बलवान माणूस तो आहे जो परिस्थितीला मात देतो. तेथेच त्याचा चमत्कार होतो. जसे तुम्ही शिकता, जसे तुम्ही वागता, तसे तुमचे जीवन बदलते आणि यशाच्या दिशेने तुम्ही एक पाऊल पुढे टाकता. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार नेहमी तुम्हाला पुढे घेऊन जातात. तुम्ही जर आज थोड्या वेळासाठी विश्रांती घेतली तर तुमचे मन शांत होईल आणि तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल. त्या ऊर्जेच्या संवर्धनातून तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल होतील. विश्वास ठेवा, तुमचे संकट लवकरच दूर होणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण तुम्ही स्वतःच्या शक्तीने पार करणार आहात. हो, तुम्ही हे करू शकता, पण विश्वास आणि तुमचे कष्ट महत्त्वाचे आहेत. जेवढे तुम्ही प्रामाणिक प्रयत्न कराल, भगवंत तेवढेच तुम्हाला साथ देतील. जेव्हा तुमचा मार्ग चुकत असेल तेव्हा श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत हे विसरू नका.
हे तुम्हाला मार्गदर्शन दिले जात आहे. तुमच्या जीवनातील चमत्कारक बदल घडवण्यासाठी तुम्ही मनाने सज्ज असले पाहिजे. तुम्ही सच्ची साधना करा, तुमचे मन शुद्ध करा, प्रत्येक कार्य उत्तम प्रामाणिकपणे करा आणि तेव्हाच तुमचे जीवन नक्की उजळेल. आज तुम्ही केलेले प्रयत्न उद्या तुमचे भविष्य घडवणार आहेत. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा स्वामी समर्थ महाराजांनी तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला साथ दिलेली आहे. तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना यश मिळणार आहे. धैर्य आणि संयम ठेवा, लवकरच तुम्हाला चमत्कारांचा अनुभव होईल. हे जग म्हणजे एक शाळा आहे. येथे शिकत राहा. प्रत्येक दिवस नवीन शिकण्याचा आहे. हे ज्ञान तुमचे जीवन बदलू शकतो. तुमच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. खूप लवकर तुमचे जीवन उज्ज्वल होईल. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण आहे, तुम्हाला जीवनात कामी पडणार आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या सदैव सोबत आहे, तू भिवू नकोस. स्वामी आपले गुरु आहेत. त्यांचे उपदेश जे भक्त ऐकतात त्यांच्या जीवनात नेहमी चांगले दिवस येतात. म्हणूनच तुमचेही चांगले दिवस लवकरच येणार आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये गॉड is great type करा. श्री स्वामी महाराज म्हणतात, तुम्ही आता जे करत आहात ते सर्व चुकीचे वाटत असेल, पण याचे कारण केवळ तुमची दृष्टिकोनाची कमतरता आहे. कारण केवळ तुमच्या दृष्टिकोनाची कमतरता आहे. तर जेव्हा जीवनात अडचण येतात तेव्हा त्यावर लक्ष केंद्रित करा आणि त्याचे निराकरण शोधणे हेच महत्त्वाचे आहे. आपण जे करतो ते खरोखर चांगले असेल तर नेहमी करत राहा आणि चांगल्या गोष्टी करण्यापासून अनेक लोक तुम्हाला अडवतील, परंतु तुमची श्रद्धा आणि तुमची भक्ती जर चांगले कर्म करत असेल कोणीच तुमच्यामध्ये येणार नाही.
स्वामी नेहमी तुम्हाला मदत करतील. आपलं जीवन म्हणजे एक अशा प्रकारची शाळा आहे जिथे आपल्याला अडचण आली की स्वामी आपल्याला मार्गदर्शन करतात. जेव्हा तुम्ही स्वामींच्या शिकवणीला स्वीकारता तेव्हा तुमचे जीवन आनंदाने आणि यशाने भरून जाते. तुम्ही जीवनात जे काही मिळवू इच्छिता त्यासाठी त्या गोष्टी करणे आवश्यक आहे. खरे प्रेम आणि खरे ज्ञान, खरे यश हे त्याच्या मागच्या मार्गावरच मिळते. हे त्याग म्हणजे भौतिक गोष्टींचा त्याग नव्हे, तर आपल्या अहंकाराचा, आपल्या द्वेषाचा त्याग आणि आपल्या जीवनातील काही वाईट घटकांचा त्याग, आपल्या दोषांचा त्याग. जेव्हा तुम्ही या सर्वापासून मुक्त होतात तेव्हा तुमचे जीवन शुद्धतेने भरते. तेव्हा स्वामींच्या कृपेने तुमचे जीवन एक चमत्कारिकरित्या बदलताना तुम्ही अनुभवू शकता. तुमच्या विचारांमध्ये शुद्धता असायला हवी. तुम्ही जर आपले मन नेहमी शुद्ध ठेवले तर, शुद्ध हेतूने नेहमी कर्म केले तर तुमचे प्रत्येक कर्म दिव्य शक्तीला आकर्षित करेल. विवेक आणि बुद्धी आपल्या जीवनाचे दोन महत्त्वाचे साधन आहे. जेव्हा तुम्ही योग्य मार्गदर्शन स्वीकारता तेव्हा तुम्ही चुकत नाही. तुमच्या निर्णयांची ताकद तुमच्यातील विश्वासावर अवलंबून आहे. स्वामी समर्थ महाराजांचे एक प्रसिद्ध उदाहरण आहे जे लोकांना धैर्य आणि कष्टाचे महत्त्व शिकवते. एका शिष्याने स्वामींना विचारले, स्वामी, माझ्या जीवनात सध्या मोठी अडचण आहे. कशामुळे या सर्व संकटांचा सामना करावा लागत आहे? स्वामी समर्थ हसून म्हणाले, जर तुला या अडचणी दूर करायच्या असतील तर तुला धैर्य ठेवायला पाहिजे. संकटाच्या मार्गावर चालताना तू समजून घ्यावे लागेल की सर्व अडचणी तुझे जीवन सुसंगत करण्यासाठी आहेत. तुम्ही जर तुमच्या प्रामाणिकपणाला आणि विश्वासाला धक्का लागू दिला नाही तर तुम्ही सगळ्या संकटांचा सामना सहज करू शकता. तेव्हा स्वामी पुढे म्हणाले, आज जर तुझे जीवन गडबडीत असेल तर याचा असा अर्थ नाही की ते कायम गडबडीतच राहील. हळूहळू ते सर्व ठिकाणी बसेल. त्या गोंधळानंतर एक शांत आणि सुंदर वातावरण निर्माण होईल. हेच तुमचे चमत्कार आहेत. याद्वारे स्वामी समर्थ महाराज आपल्या शिष्यांना शिकवत होते, धैर्याने आणि संयमाने तुम्ही कोणत्याही अडचणीचा सामना करू शकता. जीवनाच्या प्रत्येक गडबडीनंतर एक शांतता, एक समाधान नक्की. आजचे जे संकटाचे दिवस आहेत ते संपून लवकरच तुमचे चांगले दिवस येतील. जीवन एका टाक्याप्रमाणे आहे. कधी आपल्याला दुःखाचा सामना करावा लागतो तर कधी आपल्याला अडचणीचा सामना करावा लागतो. कधी आपल्या जीवनात दुःख येतं तर आपल्या जीवनात कधी अचानकपणे आनंद देखील येतो, सुख समृद्धी देखील येत असते. लक्षात ठेवा, जसा रस्ता उतार चढ उतार दोन्ही प्रकारे असतो, तसेच आपल्या जीवनात कधी चांगल्या गोष्टी होतील, कधी वाईट गोष्टी होतील. आपल्या जीवनात दोन प्रकारच्या व्यक्ती येत असतात. पहिली व्यक्ती येते ते आपले चांगले करण्यासाठी, दुसरा व्यक्ती येतो तो म्हणजे आपलं वाईट करण्यासाठी. चांगला व्यक्ती आपल्या जीवनात येणे म्हणजे ते आपल्या पुण्याचा भाग आहे. चांगला व्यक्ती आपल्या जीवनात येणे म्हणजे ते आपल्या पुण्याचे फळ देण्यासाठी येतो आणि वाईट व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आपल्या कर्माची शिक्षा देण्यासाठी येतो, आपल्या पापाची शिक्षा देण्यासाठी येत असतो. म्हणून लक्षात ठेवा, पापाचा हिशोब होतो आणि पुण्याचा हिशोब होतो. आता आपल्याला पाप करायचं आहे की पुण्य करायचं आहे ते आपल्यावरती डिपेंड आहे. आपला हात जसा जिकडे वळवणार तिकडे तो कृती करत असतो. स्वामी म्हणतात, जन्मता तुम्ही दिव्य शक्तियुक्त आहात. तुमच्यातून सर्व सामर्थ्य बाहेर पडू शकेल. फक्त तुम्हाला त्याला जागृत करायचे आहे. तुम्ही जे काही करत आहात ते 100% विश्वासाने करा. तुमच्या कष्टांना, तुमच्या प्रयत्नांना आणि तुमच्या विश्वासाला यशाची वाट मिळेल.
जीवनात तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना सफळ करण्यासाठी आत्मविश्वास हा सर्वात मोठा काळाचा घटक आहे. कधीही आपल्या कार्यावर शंका घेऊ नका. जे तुम्ही करत आहात ते तुमच्यासाठी योग्य आहे. प्रत्येक नवीन सुरुवात ही कधी ना कधी संपणारी साधना आहे. त्या साधनेसाठी तुम्हाला खूप परिश्रम घ्यावे लागतील, पण त्या परिश्रमानंतर तुम्ही गाठलेल्या यशात समाधानी असाल तर. महाराजांची शिकवण आपल्याला अशी आहे की जे आपल्याला योग्य उंचीवर नेऊन ठेवेल. स्वामी म्हणतात, शांती आणि समर्पण हे जीवनाच्या सर्वात महत्त्वाच्या मूल्यांपैकी एक आहेत. स्वामींच्या अनेक शिष्यांनी आणि त्यांच्या भक्तांनी हे सत्य जाणून घेतले आहे. ती शांती आणि समर्पणाच्या मार्गावर चालतात. जेव्हा तुम्ही हृदयात शांती ठेवाल तेव्हा तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटणार नाही. सर्व अडचणी, सर्व परिस्थिती तुम्हाला कमजोर करू शकत नाहीत. जेव्हा तुमचं मन शांत असतं तेव्हा तुम्हाला तुमच्या अंतरशक्तीला ओळखता येतं. मनामध्ये खूप प्रचंड मोठी शक्ती आहे, फक्त ती ओळखायची गरज आहे. जेव्हा माणूस शांत मनाने विचार करतो तेव्हा त्याला नक्की मार्ग दिसतो. माणूस चिडचिड करतो, रागीटपणे वागतो तेव्हा त्याला मार्ग दिसत नाही, काही सुचत नाही, कारण त्याचं मन शांत नसतं. जेव्हा माणसाचं मन शांत असतं तेव्हा त्याला कितीही कठीण प्रसंगातून मार्ग सापडतो. त्या संकटावर मात करण्यासाठी योग्य दिशा मिळते. स्वामी महाराजांनी तुम्हाला फक्त विश्वासच ठेवायला लावला आहे. तुमचे जीवन हे तुमच्या विचारांवर आधारित आहे. जर तुम्ही उच्च विचार करत असाल तर तुमचे जीवन उच्च स्तरावर जाईल. तुमचे कर्तृत्व आणि कर्म तुमच्या विचारांच्या प्रकाशात निर्माण होते. जो विश्वास ठेवतो तो निश्चित यशस्वी होतो. तुमचे जीवन एक दिव्य चमत्कार बनण्यासाठी आत्मविश्वास आणि सत्य हाच तुमचा मार्ग असावा असे स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी महाराजांच्या प्रत्येक वचनांवर विश्वास ठेवा.
स्वामींचे वाक्य हे आपल्या जीवनामध्ये मार्गदर्शन करणारे ठरत आहे. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला शिकता आलं पाहिजे, शांतता ठेवली पाहिजे, तरच मार्ग दिसेल. शांतता आणि धैर्याने आपण अडचणींना सामोरे गेलो तर त्यावर आपण मात करू शकतो. विश्वास ठेवला तर आपण कधीही काहीही प्राप्त करू शकतो. याचा अर्थ शांतता, धैर्य, विश्वास हे जर आपल्याला जीवनामध्ये हवे असेल तर आपल्या जीवनामध्ये कुठलीही गोष्ट आपण शक्य साध्य करू शकतो. स्वामी म्हणतात, घाबरू नकोस, मी सांगितलेल्या दिशेने चालत राहा, तुझे जीवन आनंदाने आणि सुखाने भरून जाईल. फक्त लक्षात ठेव, माझी शिकवण कधीच विसरू नको. मी जे सांगतो ते नेहमी सत्य होत असतं. स्वामी महाराजांनी आपल्यालाही जीवनात उपयोगी पडणारे मार्गदर्शन दिले आहे. ते तुमच्या हृदयामध्ये नक्कीच साठवून ठेवा. तुमच्या जीवनात असा काही चमत्कार होईल की जो चमत्कार तुम्ही कधी अनुभवला देखील नव्हता आणि त्याचा स्वप्नातही कधी विचार केला नव्हता. असा चमत्कार तुमच्या जीवनात होईल. तसेच तुमच्या जीवनात अनेक चमत्कार होतील आणि तुमचे जीवन बदलून जाईल आणि यश तुमच्या पायाशी लोटांगण घेईल. तुम्ही जर आज थोड्या वेळासाठी जरी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला असेल तर याचा अर्थ तुम्हाला नक्की कळत असेल. अनेक भक्तांनी या संदेशाकडे दुर्लक्ष देखील केले असेल, मध्येच सोडून देखील गेले असतील, परंतु त्यांनी त्यांचा तोटा करून घेतला आहे हे निश्चित आहे. म्हणून तुम्ही तुमचा तोटा करून घेऊ नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐकला असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. जीवनामध्ये जे काही कराल ते नक्कीच तुमच्या कामी येणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, जीवनात जे काही आपण करतो त्याचा फायदा आपल्याला होत असतो. स्वामींचा हा अनुभव आपल्याला खूप काहीतरी शिकवून गेला आहे. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामी आई चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.